नमस्कार मित्रांनो, 1950 ते 1980च्या दशकात प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एका ज्येष्ठ अभिनेत्रीने अखेरचा निरोप घेतलेला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रंगभूमीवर गाजलेल्या गाढवाचं लग्न या वगनाट्यातील लोकप्रिय गंगी ही भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांचं वयाच्या 81व्या वर्षी पिंपरी येथे एका खासगी रुग्णालयात दुःखद निधन झाले. दमदार अभिनय, अचूक टायमिंगमुळे त्यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते. गाढवाचं लग्न हे वगनाट्य 1950 ते 1980च्या दशकात तुफान लोकप्रिय ठरलं होतं. या नाटकात अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांनी गंगी ही व्यक्तिरेखा साकारली व त्यांची ही भूमिका प्रचंड गाजली. त्यांना शाहीर कॉम्रेड अमर शेख यांच्या कलापथकात 3 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. तर अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही सहभाग घेतला होता. अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांनी 100हून अधिक भूमिका साकारल्या. उद्धार वाल्मिकीचा, चित्ता फोडला जवळीचा, झाशीची राणी, चोखामेळा, दिल्ली हातातून गेली आदी समाज प्रबोधनपर नाटकात प्रभा शिवणेकर यांनी काम केलं होतं. त्यांना आजवर अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांना नाट्य अकादमीने 1974 साली तत्कालीन राष्ट्रपतीच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित केले. तर राज्य शासनाने विठाबाई नारायणगावकर पुरस्काराने गौरव केला. अशा दिग्गज अभिनेत्रीच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वासह जनसामान्य माणूसही हळहळला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री प्रभा शिवणेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.